नमस्कार. उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी कशी घ्यावी? तर शक्यतो दुपारी 12:30 ते 3:30 ह्या दरम्यान आपण घराबाहेर पडणं टाळलं पाहिजे. जावंच लागलं तर मग आपण सोबत पाण्याची बाटली, ग्लुकॉन डी, इलेक्ट्रॉल पावडर, ORSचे सॅचेट्स किंवा टेट्रापॅक्स कॅरी करणं गरजेचं आहे. दर थोड्या थोड्या वेळाने कुठलं तरी एक लिक्विड, जसं ताक, उसाचा रस किंवा वेगवेगळी सरबतं असतात, तर ते घेणं गरजेचं आहे. दिवसातून 3 ते 4 लिटर मिनिमम आपला पाण्याचा इंटेक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाहेर पडताना डोक्यावर टोपी, स्कार्फ किंवा छत्री यांचा उपयोग करणं गरजेचं आहे, ज्यायोगे आपण डोकं, चेहरा आणि मान ह्या तिन्ही गोष्टी झाकल्या जातील आणि आपण सनस्ट्रोक किंवा हीट स्ट्रोकपासून स्वतःचा बचाव करू शकू. तसंच पायामध्ये चप्पल आणि बूट घालणंही गरजेचं आहे. तसंच डोळ्यांची काळजी घेण्यासाठी आपण सनग्लासेससुद्धा घालू शकतो. मुलांना शाळेत जाताना एक डबा फळांचा द्यावा, कारण त्याच्यापासून त्यांनाही डिहायड्रेशनपासून आपण वाचवू शकू. आणि बाहेर पडताना आपण सुती तलम कपडे हलक्या रंगाचे, डार्क रंगाचे घालू नयेत, हलक्या रंगाचे घालावेत, ज्यायोगे घाम अब्सॉर्ब होऊन आपल्या शरीराचं संरक्षण देखील होईल. धन्यवाद.